सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
जगात कोणी नाही बुद्ध भीमावानी बाई जगात कोणी नाही. साऱ्या देशात असा विद्वान होणार नाही. साऱ्या देशासाठी साऱ्या भारतासाठी हे संविधान लिहिलं ग बाई. साऱ्या देशासाठी संविधान भीमावानी बाई जगात कोणी नाही. बुद्ध भीमावानी बाई जगात कोणी नाही. असा विद्वान होणार नाही. साऱ्या देशासाठी साऱ्या भारतासाठी संविधान लिहिलं ग बाई. साऱ्या देशासाठी संविधान लिहिलं ग बाई. रमा आईने कष्ट करून भीमाचे शिक्षण केले पूर्ण. रमा आईने कष्ट करून भीमाचे शिक्षण केले पूर्ण. भीमाने त्रास भीमाने घेऊनी त्रास आम्हा दिला सोन्याचा घास. भीमाने घेऊनी त्रास आम्हा दिला सोन्याचा घास. असा होता भीम माझा झाला दलिताचा राजा. असा होता भीम माझा झाला दलिताचा राजा. किती सांगू मी त्याची नवलाई. साऱ्या देशासाठी घटना लिहिली ग बाई. साऱ्या भारतासाठी घटना लिहिली ग बाई. फुले शाहू आंबेडकर साऱ्या देशाचे होते सरकार. फुले शाहू आंबेडकर साऱ्या देशाचे होते सरकार. संविधानाच्या पानावर माझा भीमराव आंबेडकर. संविधानाच्या पानावर माझा भीमराव आंबेडकर. रात्र दिवस अभ्यास करून दिला आम्हा मिळून सन्मान. रात्र दिवस अभ्यास करून दिला मिळून आम्हा सन्मान. घटना लिहिली रक्ताच्या शाईनं.
साऱ्या देशासाठी साऱ्या भारतासाठी घटना लिहिली ग बाई. साऱ्या देशासाठी घटना लिहिली ग बाई. मनुवादू मनुवादी हे खेळले चाल, घेऊन बसले माला माल. मनुवादी हे खेळले चाल, होऊन बसले माला माल. महाबोधीच ये विहार घेऊन त्यांनी ताब्यात. महाबोधी हे विहारात घेऊन त्यांनी ताब्यात. माया सांगते ठोकून छाती, नाही आम्हा कुणाची भीती. माया सांगते ठोकून छाती, नाही आम्हा कुणाची भीती. बहुजन पेटून उठला ग बाई. साऱ्या देशासाठी साऱ्या भारतासाठी घटना लिहिली ग बाई. साऱ्या देशासाठी घटना लिहिली ग बाई. बुद्ध भीमावानी बाई जगात कोणी नाही. बुद्ध भीमावानी बाई जगात कोणी नाही. असा विद्वान होणार नाही. साऱ्या देशासाठी साऱ्या भारतासाठी ही घटना लिहिली ग बाई. साऱ्या देशासाठी घटना लिहिली ग बाई. साऱ्या देशासाठी घटना लिहिली ग बाई. जय भीम.